राहाता शहरातील शारदा विद्या मंदिर या शाळेचे माजी विद्यार्थी तब्बल 46 वर्षांनी एकत्र आले. सन 1978 ते 79 SSCची बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा राहाता येथील शारदा शैक्षणिक संकुलात संपन्न झाला. यावेळी शालेय जीवनातील आठवणींना सर्वांनी उजाळा दिला. काहींनी आपल्या भाषणातून आनंदाश्रूंना वाट मोकळी करून दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शारदा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे होते. शारदा विद्या मंदिर येथील 78-79च्या बॅचनं तब्बल 46 वर्षांनी एकत्र येत वर्गमित्र स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात संपन्न केला. आपले वय, पद, प्रतिष्ठा, कामाचा व्याप बाजूला ठेवून साठी ओलांडलेले हे सर्व माजी विद्यार्थी अगदी उत्साहाने एकत्र जमले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उसंडून वाहत होता. अनेक वर्षानंतर आपण एकत्र भेटतोय, त्यामुळे ओळख लागते की नाही ही मनातली भावना होतीच, पण एकत्र आले आणि सर्वांनीच गळाभेट घेतली. सकाळी शारदा विद्या मंदिर इथं एकत्र येत आपल्या शिक्षकांचा सन्मान केला. तसेच अनेकांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं. डोक्यावर टोपी, साधा सिंपल ड्रेस आणि एकमेकांच्या सोबत गप्पा हे पाहून अनेकांच्या आपल्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. 46 वर्षापूर्वी शिकवणारे शिक्षक जेजूरकर सर यांचा सन्मान केला. हा स्नेह मेळावा आयोजित करण्यासाठी सुरेश जेजूरकर, नामदेव गाडेकर, सुनील पिपाडा, महेंद्र पिपाडा, दत्तात्रय माळवदे, नामदेव हिंगे, बाळासाहेब रणभोर, रमेश चौधरी यांनी विशेष परिश्रम घेतला.
कारण आता त्यावेळेचे विद्यार्थी आजचे मित्र हे समजायचे, कारण जवळजवळ बरोबर झालो. आणि योगायोग असा की माझी खरी जन्मतारीख जर म्हटली ती 78 संपली आणि 79 सुरू झाली, म्हणजे हे गणितही असं जुळलं. तर हा तुम्ही आमचा जो सन्मान केला याबद्दल खरोखर आपला मोठेपणा याच्यावरून आपल्याला एक सिद्ध होतं की तुमच्यावर जे संस्कार झालेले आहेत ते अजूनही टिकून आहे. आणि अशा प्रकारचे संस्कार हे यामधून दिसून येतात. जास्त काही बोलण्याची वेळ नाहीये, परंतु हे संस्कार या ठिकाणी दिसून येतात. आणि असे संस्कार जे आहे ते आपले कुटुंब, समाज, मुलांवर करत जा आणि तुम्ही ते निश्चित करणारच आहात याबद्दल शंका नाही. म्हणून अशा प्रकारे त्यावेळचे 79 सालची जी बॅच आहे, साधारण तुमचं त्यावेळेस वय 16 एक वर्ष असेल आणि आत्ताचं जे वय आहे ते 60च्या आसपास असेल, म्हणजे हा बराच मोठा फरक आहे. आणि या मधल्या काळामध्ये अनुभवाची शिदोरी घेऊन तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे निश्चितच तुमचा अनुभव कदाचित आमच्यापेक्षाही जास्त आहे आणि त्याचा निश्चित समाजासाठी आपण उपयोग करा.
खऱ्या अर्थाने ज्यावेळेस शारदा शाळेची स्थापना झाली त्यावेळेस आपल्या तो थोडासा पारतंत्र्यानंतर आपण ज्यावेळेस स्वातंत्र्य झालो त्याच्यानंतरचा हा 1-2 वर्षाचा कालखंड होता. त्यावेळेस काल शिंदे पाटील यांनी त्यावेळेचे काही अधिकारी होते त्यावेळेस आपले BT Patil असतील, त्याच्यानंतर सॉईल कॉन्झर्वेशनमध्ये देशमुख साहेब असतील, यांना हाताशी धरून आपल्याकडे शाळा सुरू केली. ती शाळा सुरू झाली त्यावेळेस आपली ग्रामपंचायतची चटाईच्या खोल्या होत्या, तिथं 2 वर्ग भरायचे आणि राक्षे डॉक्टरची इथं हे होत्या, त्यांची चाळ होती, तिथं एक वर्ग भरायचा. अशा पद्धतीने ती शाळा सुरू झाली. आणि अशा पद्धतीच्या ह्या शारदा संकुलाची स्थापना होऊन नंतर पुढे त्याचं छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. तुमच्या वेळेस माझ्या मते एक 1700-1800 मुलं मुली मिळून आपली ती शाळा होती. आज आपल्या शाळेचा जर विकास बघितला तर जवळजवळ 4500 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत.
आज आम्ही 77, 78, 79 बॅचचे दहावीचे विद्यार्थी एकत्र आलो. खूप खूप आनंद वाटतो. त्या एकत्र येण्यासाठी आम्ही जवळजवळ 2 महिन्यापासून प्रयत्न करत होतो. सगळ्यांचा पहिला व्हॉट्सअप ग्रुप बनवला. व्हॉट्सअप ग्रुप बनवून सगळ्यांना कॉल करून कसे सगळे एकत्र येतील ते सगळा प्रयत्न आम्ही 4-5 जणांनी त्याच्यात लीड घेतले आणि ते आम्हाला आज त्याचं सक्सेस झालं. आणि दुसरं असं की आमच्या बॅचचे बरेचसे विद्यार्थी शेतकरी आहे, सर्व्हिस फार कमी आहे, जवळजवळ 60 ते 70% शेतकरी वर्ग आहे. त्याच्यामुळं हे थोडासा आम्हाला तयार करण्यासाठी आम्हाला फार त्याचे प्रयत्न करावे लागले. आणि आता ते 46 वर्षानंतर सगळे आम्ही एकत्र आलो तर आम्ही एकदम जुन्या विश्वात गेल्यासारखं वाटतं, एकदम आम्ही लहान झाल्यासारखं वाटतं आणि खूप खूप हलकं हलकं वाटतं. बा आता आपलं काही एवढं आम्ही नंतर आम्ही जे करिअर झालं काय झालं ते सगळं आम्ही विसरून एकदम बालपणामध्ये विरून गेलेलो आहे.
आमचा हा जो 78-79ची जी बॅच आहे दहावीची, त्यामध्ये आम्ही जवळजवळ जे विद्यार्थी जे आहे याची तो 60च्या पुढं 60 ते 65च्या दरम्यान आहे. परंतु आज जेव्हा आम्ही भेटलो तर आज परत आज जुन्या बालपणाच्या आठवणी आम्हाला जाग्या झाल्या आणि एवढा आनंद झाला की तो द्विगुणित करू शकत नाही आम्ही. आणि त्यातल्या त्यात गुरुजनांचा आम्हाला सहवास लाभला, तर त्यामुळे अजून आज आनंद झालेला आहे. असाच सहवास कायम लाभो हीच आम्ही परमेश्वरचरणी इच्छा प्रकट करत आहोत.
आज गोविंदा ग्रुपचा 78-79 बॅचचा आनंदाचा क्षण आणि या क्षणाचं वर्णन करता येणार नाही. सगळे आमचे गोविंदा ग्रुप एकत्र आलेले आहेत आणि अत्यंत उत्साहाचा क्षण आणि अगदी 46 वर्षानंतर आम्ही एकत्र आलेलो आहे. असा शारदा संकुलमध्ये जमल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
79 ग्रुपचे दहावीचे सगळे विद्यार्थी आज या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यामध्ये आमच्या काही भगिनी पण आले आहेत आणि ज्यांनी या ग्रुपचं नियोजन केलं, आमंत्रित केलं, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या वेळेस जे शिक्षक होते त्यावेळेस ते देखील सगळे हजर होते आणि गुरुजन वर्ग हजर असल्यामुळं तो एक आनंद आम्हाला मोठा मिळाला. आज त्यांचं दर्शन घ्यायला मिळालं 40-45 वर्षानंतर. आणि आज जे मित्र कधी 40 वर्षानंतर कधी भेटले नाही, आज ते पहिल्यांदा आम्हाला भेटले, आमच्या भगिनी आम्हाला भेटल्या, खूप आनंद वाटला. असंच दरवर्षी किंवा दर 6 महिन्यांनी असं छोटंसं गेट टुगेदर यांनी ठेवावं अशी आमची अपेक्षा.
तर आम्ही एकमेकाला भेटलो आणि असे जे गेट टुगेदर जे होतात त्याच्यामुळे एकमेकाचे दुःख, एकमेकाचे जे आनंद, काय सर्व काही सुखदुःख अनुभवास येतात. आणि असे गेट टुगेदर झाल्यामुळं शाळेचा पण विकास होईल. शाळेमध्ये काय काय गोष्टीची कमतरता आहे किंवा कोणती गोष्टी नाही आहे त्याचा विकास होईल आणि जो विद्यार्थी आमच्याबरोबरचा ज्याच्या ज्या समस्या आहेत त्या पण सोडवता येतील.